नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली आणि सर्व माझ्या लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आपण बघत आहोत आजचा व्हिडिओ. कोणतेच कागदपत्र नाही, पती किंवा वडील यांचा मृत्यू झालेला आहे परंतु मृत्यूचा दाखला नाही आणि घटस्फोट झालेला आहे परंतु घटस्फोटचे कागदपत्र नाही किंवा पतीपासून वेगळ्या राहतात किंवा घटस्फोट झालेला नाही, अशा पद्धतीच्या अनेक अडचणी आहेत. परंतु लाडक्या बहिणी यामध्ये एकल पण आहेत, एकल महिला पण आहेत आणि आता अशा बहिणींकडे कोणतेही पद्धतीचे कागदपत्र अवेलेबल नाही आहे. तर आता अशा बहिणी ekyc कशी करणार हेच आपण याआधी पण 6 भाग आपण याचे बनवले आहेत आणि आज 7वा भाग आपण बघत आहोत. तर लाडक्या बहिणी, जसं की मी तुम्हाला 6व्या भागात पण सांगितलं होतं आणि चौथ्या की 5व्या भागामध्ये मी तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग ऐकवलं होतं. तर तुम्ही त्या पद्धतीने ekyc केली का? तुमचे सगळे कागदपत्र तुम्ही घेतले का? कागदपत्र घेऊन जाऊन तुम्ही महिला व बालविकास विभाग कार्यालयामध्ये जाऊन गेलात का? तिथे जाऊन अर्ज लिहून तुमचे कागदपत्र सादर केले का? बघा लाडक्या बहिणी, मला एका याची कमेंट आली होती की ॲफिडेविट घेत नाही, परंतु लाडक्या बहिणी अंगणवाडीमध्ये ॲफिडेविट स्वीकारत आहेत. तुम्हाला अर्ज लिहायचा आहे, आधार कार्डची झेरॉक्स द्यायची आहे आणि तुम्हाला तुमचं ॲफिडेविट द्यायचं आहे आणि शिफारसपत्र भरून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व तिथे कागदपत्र लागत आहे. तर लाडक्या बहिणी, आजची 29 तारीख आलेली आहे. लवकरात लवकर तुम्ही जा आणि तुमची ekyc पूर्ण करा. लाडक्या बहिणी, तुम्हाला बघा कागदपत्र जरी नसले तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. आणि आता तुम्ही म्हणाल की आता आत्ता 11th आवरला ॲफिडेविट होणार नाही, तर हरकत नाही. तर तुम्ही फक्त अंगणवाडीमध्ये जा. प्रत्येक गल्लीमध्ये सरकारी शाळा असते. अंगणवाडी म्हणजे काय, तर सरकारी शाळा, बालवाडी शाळा असते ती. तर तिथे तुम्ही जा आणि तिथे जाऊन तुम्ही त्या अंगणवाडी सेविकांना तुम्ही थोडंसं रिक्वेस्ट करा आणि त्यांना तिथे तुमची आधारची झेरॉक्स, तुमचं शिफारसपत्र आणि त्यांना एक अर्ज लिहून द्या. आणि त्या अर्जामध्ये तुम्ही सगळं व्यवस्थित लिहा. तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो तुम्ही लिहा. म्हणजे जसं की आता बघा, ज्यांचे पती नाही आहेत पण मृत्यू दाखला नाही आहे असं तुम्ही अर्जामध्ये लिहा आणि की तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचा आधार नंबर लिहायचा आहे आणि असं असं तुमचं अडचणी आहेत. याआधी मी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होती आणि यापुढेही मला लाभ मिळावा अशा पद्धतीने तुम्ही अर्ज लिहा. ज्या पद्धतीने ज्या बहिणीची जशी अडचण आहे त्या पद्धतीने तिने तसं अर्जामध्ये मॅटर लिहायचं आहे. तिचा आधार नंबर पण टाकायचा आहे आणि तिचा संपूर्ण अशा पद्धतीने अर्ज लिहायचा आहे. अर्जाची एक कॉपी, तुमचं शिफारसपत्राची एक कॉपी आणि तुमचं आधार कार्डची झेरॉक्सची एक कॉपी अशा पद्धतीने तुम्ही तिथे घेऊन जा. लवकरात लवकर तुम्ही जा तिथे अंगणवाडीमध्ये.
कारण आज मी गेले होते तर ते आज पण म्हणजे रिक्वेस्ट केली तेव्हा ते तिथे सगळं मी चौकशी केली, बघितलं, कारण की ते म्हणाले की आता बंद झाले घेणं. तरीसुद्धा तुम्ही लवकर जा आणि लवकर करा, कारण की मला तरी असं वाटतं की आज आणि उद्या घेऊ शकतील त्या कागदपत्र तुमचे. परंतु तुम्ही 31 तारखेला जर गेलात तर मात्र तुमचे कागदपत्र कदाचित अंगणवाडी सेविका घेणार नाही. म्हणून लवकरात लवकर जा आणि करून घ्या. आज आणि उद्या 2 दिवस तुमच्या हातामध्ये आहे, लवकर करा. कारण की काय आहे माहिती का, हे सगळे जे आता गठ्ठे आहेत ना अंगणवाडी मध्ये जे सेविकांकडे जे कागदपत्र आलेले आहेत सगळ्या लाडक्या बहिणींचे, ते सर्व गठ्ठे आता पुढे जाऊन म्हणजे पुढे प्रोसीड झालेले आहेत, पुढच्या कार्यालयात ते गेलेले आहेत. तर लाडक्या बहिणी लवकर करा. ॲफिडेविट जरी नसलं तरी तुम्हाला मी सांगितलं काय करायचं आहे ते तेवढं करा तुम्ही. तीनच तुम्हाला भरायचं आहे, कागदपत्र न्यायचे आहेत, एक शिफारसपत्र, एक तुमचं आधार कार्डची झेरॉक्स आणि एक तुम्हाला तिथे अर्ज लिहायचा आहे. त्या अंगणवाडी सेविका पण सांगतात कसा अर्ज लिहायचा, काय लिहायचा, आणि तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणी अशा पद्धतीने तुम्ही लवकर करा आणि मला कमेंट करा की कोणत्या कोणत्या बहिणी जाऊन त्यांनी ekyc केली आणि कोणाकोणाची ekyc राहिलेली आहे. तर स्वतःची तुम्हाला ekyc online आधी पूर्ण करायची आहे. तुम्ही स्वतःची ekyc online आधी पूर्ण करा मोबाईलवरून आणि मग नंतर तुम्ही हे सगळे कागदपत्र अंगणवाडीमध्ये द्या. तर लाडक्या बहिणी आठवणीने मला कमेंट करा कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणी जाऊन आल्यात, ekyc केली, कशा पद्धतीने केली, तुम्ही महिला व बालविकास विभागामध्ये जाऊन आलात का, अंगणवाडीमध्ये जाऊन आलात का, मला सगळ्या लाडक्या बहिणी आठवणीने कमेंट करा हां, कारण की मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सची वाट बघत आहे. तुम्ही काय केलं, कुठपर्यंत तुमची ekyc आली, झाली की नाही ekyc, याकडे माझं तुमच्या सगळ्यांकडे माझं लक्ष लागलेलं आहे. कारण की आता झालेलं आहे, 2च दिवस राहिले आहे, तेवढ्या ह्याच्यात तुमचं सगळं ते पूर्ण झालं पाहिजे. कारण की लाभ मिळणार कसा यापुढे कंटिन्यू, तुम्ही जर ekycची प्रक्रिया पूर्ण केली तरच तुम्हाला यापुढे आता कंटिन्यू लाडकी बहीण योजनेचा लाभ हा सुरू राहणार आहे.